नमस्कार मंडळी, मी प्रिया, Priskitchen तुमचं स्वागत आहे. आपण आज बघणार आहे इडलीपासून उपमा बनवायचा आहे. ह्या इडल्या गरम गरम आहेत आणि आता याचा उपमा बनवायचा आहे मुलींच्या टिफिनसाठी. हे बघा, मी इडलीचे काप करून घेतले आहेत, तुकडे करून घेतलेले आहेत चौकोनी आकाराचे. कढई गरम झालेली आहे. कढईमध्ये थोडंसं तेल घालायचं आहे आपल्याला इथे. थोडीशी मोहरी, त्यानंतर थोडंसं जिरं टाकायचं आहे आपल्याला. थोडासा कढीपत्ता,
एकदम झार चहाचा पोळा.
हळद, इडलीचे काप, थोडीशी साखर टाकायची आहे. नमक ऑलरेडी आहे इडलीमध्ये. हलवून मस्त असं हलवून घ्यायचं आणि एक वाफ काढून घ्यायची आहे आपल्याला. एक वाफ काढून घेतलेली आहे आणि आपण थोडंसं यामध्ये कोथिंबीर टाकणार आहे. कशी वाटली रेसिपी कमेंट करून नक्की सांगा आणि घरी एकदा जर जरूर ट्राय करा. मसाला इडली किंवा इडलीचं उपीट असंही म्हणू शकता इथे.